नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये सोळाशे पन्नास क्विंटलाची सर जास्तीत दर बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये. तसेच अकोलामध्ये एकशे पंच्याहत्तर क्विंटलाची जास्तीत दर अठराशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये दोनशे तीस क्विंटलाची जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर अठराशे रुपये. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये नऊ हजार शहात्तर क्विंटलाची जास्तीत दर एकोणीसशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा दहा हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटलाची जास्तीत दर तेवीसशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. तसेच धुळेमध्ये लाल कांदा दोनशे बत्तीस क्विंटलाची जास्तीत दर चौदाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर अकराशे वीस. तसेच पाथर्डीमध्ये लाल कांदा एकशे अडुसष्ट क्विंटलाची जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे सोळा. तसेच अमरावती फळ आणि भाजीपालामध्ये लोकल क्विंटल दोनशे सत्त्याऐंशी, जास्तीत दर बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये. तसेच पुणेमध्ये लोकलमध्ये आठ हजार पाचशे चौऱ्याण्णव क्विंटलाची जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजार भाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.